आज झालेल्या विस्तृत बैठकीमध्ये सातारा जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या सोळशी धरण प्रकल्पाला अधिकृतरित्या मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयामुळे परिसरातील पाणी टंचाईचा प्रश्न मिटण्यास मदत होणार असून शेतीसाठी पाणी पुरवठा तसेच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील सुटण्यास हातभार लागेल. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हा प्रकल्प आता मार्गी लागलेला असून हा निर्णय जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं एक मैलाचा दगड ठरणार आहे. धरण हे केवळ जलसाठाच नव्हे तर भविष्यकाळच्या सुरक्षिततेची हमी आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
नवीन धरणासंदर्भात प्राथमिक बैठक झालेली आहे. काय चर्चा झालेली आहे? किती तालुक्यांना त्याचा फायदा होणार आहे, किती गावं बाधित होणार आहेत आणि किती पाणी एकंदरीत यामुळे उपलब्ध होणार आहे?
सातारा जिल्ह्यामध्ये सोळशी नावाचं नवीन धरण, त्याला प्रायमरी डेटाला मंत्रिमंडळाने मान मान्यता दिली आहे. आज त्याच्यावर विस्तृत बैठक झाली आणि धरणाचं काम एक्सपेडाईट करण्याच्या संदर्भामध्ये आज नियोजनाची बैठक झाली. यामध्ये साधारण पाच पॉईंट सत्तेचाळीस टी एम सीचं धरण महाबळेश्वरच्या पायथ्याशी सोळशी नावाचं नवीन धरण प्रस्तावित केलेलं आहे, जेणेकरून सातारा जिल्ह्याला त्याचा एक एकंदर फायदा सातारा जिल्ह्याला संपूर्ण जवळपास साडेपाच टी एम सी नव्याने पाणी उपलब्ध होणार आहे.
सर, पण एकंदरीत काही प्रमाणात विरोधही होत आहे. तीन गावांचं पूर्णतः स्थलांतर होत आहे, तीन गावं अंशतः बाधित होणार आहेत. त्यांच्या संदर्भात काही नियोजन केलेलं आहे का? कशा प्रकारे त्या विस्थापित गावांचं पुनर्वसन केलं जाईल?
माननीय नामदार मकरंद पाटील साहेब त्या मीटिंगला उपस्थित होते आणि अतिशय सकारात्मकदृष्ट्या त्यांनी त्याच्यावर सांगितलेले की जे गावं बाधित होतात त्यांचं महाबळेश्वर तालुक्यामध्येच त्याचं पुनर्वसन करायचं आणि अंशतः बाधित होत आहेत त्यांना सुद्धा त्यांचंही पुनर्वसन महाबळेश्वर तालुक्यामध्येच करायचं, अशा पद्धतीचं नियोजन करण्याच्या सूचना नामदार मकरंद आबा पाटील यांनी दिलेल्या आहेत.
विशेषतः कुठल्या कुठल्या तालुक्यांना फायदा होईल? कारण दुष्काळग्रस्त असा मान महाबळेश्वरच्या जवळच आहे, त्याला कितपत फायदा होऊ शकतो?
विशेष करून त्याला खंडाळा तालुका असेल, फलटण तालुका असेल, वाई असेल, उत्तर कोरेगावचा उत्तर भाग असेल, खटाव माण तालुका असेल, याला विशेष फायदा होणार आहे.
चालेल.